नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यास आजपासून परत शेतकऱ्याला सांगतो. राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन तुम्ही काय करा, 17 तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये 17 तारखेपर्यंत हवामान कोरडं व उष्णता जास्त राहणार आहे, कडक ऊन राहणार आहे, इतकी गरमी राहणार आहे की खूपच गरमी राहणार आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे 17 तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यात तरी पण सांगायचं झालं तर विभागावारी बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर्भात बघू. 16च्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये जवळपास चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, बिलोली आपण सांगितलं होतं की तसंच लातूर, अहमदपूर, तसेच सोलापूर या भागापर्यंत ह्या 2-3 दिवसामध्ये पाऊस येणार आहे, म्हणजे तिकडल्या भागामध्ये. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्याला बी पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर पडणार नाही, फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत बघितलं तर उत्तर महाराष्ट्राकडे 16, 17 पण जवळपास 20 22 पर्यंत, 22 ऑगस्ट पर्यंत सूर्यदर्शन राहणार, कडक राहणार आहे. गरमी पण खूप राहणार आहे, अशी गरमी राहणार आहे की जशी मुंबईला जशी असते गरमी तशी गरमी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील, पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागात देखील आणखीन 3 दिवस म्हणजे 17 तारखेपर्यंत, 15, 16, 17 ऑगस्टपर्यंत कडक ऊन, गरमी खूप राहणार आहे. आणि त्याच्यानंतर 18च्या नंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा, सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घेण्याची, कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते, म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे. पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील 18च्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होणार आणि पाऊस येणार आहे. म्हणून सर्वांना एक विनंती, आता ज्यांचे मूग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा, 18 तारखेपर्यंत तुमचे मूग काढून घ्या, कारण की 18च्या नंतर पाऊस येणार आहे, पण जोराचा पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर येणार आहे. अचानक वातावरणात परत मेसेज दिला जाईल.